नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. उत्तर कन्नडचे भाजपा उमेदवार विश्वेश्वर हेगडे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खानापुरात. काँग्रेस पक्षावर घणाघात, समृद्ध देशासाठी द्या मोदीची साथ. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खानापुरातून लाईव्ह.
भारत माता की वंदे. राणी कित्तूर चन्नम्मा आणि क्रांतीवीर संगोळी रायन्ना यांना वंदन करतो आणि आजच्या कारवार लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांच्या प्रचाराला उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठावरील विठ्ठलराव हलगेकर आमदार, अरविंद पाटील, संजय पाटील, संजय कुबल, प्रमोद कोचेरे आणि बाबूराव देसाई, नाशिर बागवान, सुनील हेगडे, धनश्री सरदेसाई, सुरेश देसाई, महेश मोहिते, ज्योतिबा रेमाने, सदानंद पाटील, चेतन मनेरीकर आणि आपले प्रमोद मधुराज आणि मोठ्या संख्येने उपस्थित खानापूरमधील बांधव, भगिनी, माता आणि पत्रकार मित्रांनो, मी आपल्याला खास करून शुभेच्छा द्यायला आलो, कारण ही लोकसभेची निवडणूक जी होती आहे, ही निवडणूक कुठल्या एका मतदारसंघाची नाही आहे. ही निवडणूक आपल्या देशाचा नेता निवडण्याची आहे. ही निवडणूक देशाच्या विकासाची निवडणूक आहे. ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे आणि ही निवडणूक पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री करण्यासाठीची आहे आणि म्हणून ही महत्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला आपला देश, आपला भारत देश महासत्तेकडे नेणाऱ्या नरेंद्र मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करायचं आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी या आपल्या कारवार लोकसभा मतदारसंघातले खास लोक उमेदवार आपले विश्वेश्वर हेगडे यांना आपल्याला मतदान करायचं.
बांधवांनो आणि भगिनीनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, खरं म्हणजे हे गेल्या 10 वर्षामध्ये आज आपण जर पाहिलं तर 50-60 वर्षात काँग्रेस जे करू शकलं नाही ते मोदी साहेबांच्या काळात 10 वर्षात आपण केलं. 10 वर्षामध्ये पहिला भारत देश बोलायचा, परंतु कोणी त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही. आज भारत बोलतो, जग ऐकतो आणि जग देखील हलतं, अशा प्रकारचं काम आपल्या मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून या भारताला विकासाकडे नेण्याचं काम, या भारताला 11व्या क्रमांकावर अर्थव्यवस्थेमध्ये 5व्यावर आणण्याचं काम कोणी केलं असेल त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. आणि म्हणून त्यांनी संकल्प केला आहे, निर्धार केला आहे की तिसऱ्या क्रमांकावर आपल्या देशाची अर्थव्यवस्था आली पाहिजे. आज मी आपल्याला सांगतो, तुम्ही एकीकडे कट, कमिशन आणि करप्शन, करप्शन फर्स्ट वाले एकीकडे आहेत आणि नेशन फर्स्ट वाले मोदी आपले आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये एकही भ्रष्टाचाराचा डाग नाही लागलेले बेदाग असे आपले प्रधानमंत्री आहेत. 2014च्या पूर्वी आपण पाहिलं, बॉम्बस्फोट होत होते, दंगे होत होते, भ्रष्टाचार, घोटाळे, किती घोटाळे झाले. चारा घोटाळ्यापासून काय काय घोटाळे झाले ते काय उल्लेख मी करत नाही. परंतु 2014 नंतर एक तरी बॉम्बस्फोट झाला का? एक तरी भ्रष्टाचाराचा आरोप लावायची हिंमत मोदीजींवर केली का? एकीकडे सगळेजण एकत्र आले, इंडिया अलायन्स, इंडिया अलायन्स हे कोण? या मोदीजींच्या द्वेषाने पछाडलेले लोक आहेत, मोदी द्वेषाने पीडित लोक आहेत, हे सगळे एकत्र आले. आपली राम सेना आहे ती रावण सेना आहे. आणि म्हणून रामाचं नाव घेणाऱ्याच्या विरुद्ध आज आरोप करू लागले. मग आपण कोणाला मतदान करणार? खरं म्हणजे अयोध्येमध्ये राम मंदिर बांधण्याचं काम कोणी केलं? त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. करोडो राम भक्तांचं स्वप्न, आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं पण स्वप्न होतं, अयोध्येमध्ये राम मंदिर बनलं पाहिजे, काश्मीर मधलं 370 कलम हटलं पाहिजे. कोणी स्वप्न पूर्ण केलं? त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. आणि म्हणून आज आपल्याला ठरवायचं आहे, 24 तास काम करणारा देशभक्त एकीकडे आहे आणि दुसरीकडे थोडं गरम झालं, उकाडा झाला की गार हवा खायला परदेशात जाणारा युवराज.
आपल्याला कोण हवंय? आणि तिकडे जाऊन पण आपल्या प्रधानमंत्र्यांची बदनामी करणं, देशाची बदनामी करणं, एकीकडे नसा नसामध्ये देशसेवा आणि राष्ट्रभक्ती भिनलेले आपले प्रधानमंत्री ते म्हणतात, मेरे जीवन का हर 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 कण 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 और मेरा हर श्वास ये देश के लिए मैंने समर्पित किया है. 10 वर्षामध्ये एकही सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री कधी आपण पाहिलाय? आपल्या आईचं दुःख विसरून लगेच देशसेवेला आपलं जीवन समर्पित करणारा प्रधानमंत्री कुठे? आणि अजूनही आईचा पदर धरून राजकारण करणारा कुठं? आणि म्हणून मोदीजींनी तर इस्रोच्या माध्यमातून चंद्रावर चांद्रयानाचं लॉन्चिंग सफलपणे केलं, परंतु युवराजांचं काँग्रेस 50 वर्ष लॉन्चिंग करते, रस्त्यावर फिरवते, पण काय लॉन्चिंग अजून होत नाही. मग आपण कोणाला मतदान करणार? ज्यांनी या देशाला पुढे नेलं त्यांना की देश तोडायला निघाले, देशाची बदनामी, निंदा, नालस्ती करणाऱ्यांना? हा सवाल आपल्या समोर आहे. परंतु स्वप्नात देखील कुणालाही विचारलं या देशाचा प्रधानमंत्री कोण पाहिजे तर काय म्हणणार? मोदी, मोदी, मोदी म्हणतात सारखे सर्वजण. आणि म्हणून आपली घोषणा आहे, फिर एक बार आणि अबकी बार. आणि म्हणून 400 पार करायचं असेल तर आपला विश्वेश्वर हेगडे पाहिजे त्याच्यामध्ये. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की पूर्ण देशामध्ये एक असं माहोल झालेला आहे की सगळीकडे जिथं जिथं मोदीजींची सभा होते तिथं तिथं पूर्ण वातावरण मोदीमय होऊन जातं आणि देशभक्तिमय होऊन जातं आणि राष्ट्रमय होऊन जातं. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि देश बुडवायला निघालेले कुठं आणि मोदीजी द्वारकेला गेले पाण्याखाली, तिथं पण देश हिताचा विचार करणारे मोदी कुठे? हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून आपण ज्याने 50-60 वर्षात या देशाला खड्ड्यात घालण्याचं काम केलं, या देशाला अधोगतीकडे नेण्याचं काम केलं आणि 10 वर्षात मोदीजींनी एवढं काम केलं माझ्या माता भगिनींसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, युवासाठी, ज्येष्ठांसाठी, सगळ्यांसाठी काम केलं. आज कोविडमध्ये देखील आपण पाहिलं, जेव्हा कोविड झाला होता त्यावेळेस फक्त आपल्या देशातल्या लोकांनाच व्हॅक्सिन दिलं नाही, तर जगभरातल्या अनेक देशांनी मागणी केल्यानंतर मोदीजींनी त्यांना पण व्हॅक्सिन पोचवलं. भारत देश आज एक मजबूत देश म्हणून लोक पाहत आहेत. भारताचा आवाज बुलंद करणारे आपले प्रधानमंत्री मोदीजी आहेत आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. सगळं कडबोळ एकत्र आली होतं, रावण सेना एकत्र आली 10 तोंडाची मुंडक्यांची, परंतु एक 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 करून निघून गेले. मुंह में राम आणि बगल में छुरी अशा प्रकारचं त्यांचं काम आहे. मला सांगा, जो राम का नहीं वो काम का नहीं. आणि म्हणून आज मोदीजी प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना न्याय देत आहेत. आज आपण पाहतोय की सगळे लोक मोदीजींना अजेंडा काय, विकासाचा अजेंडा आपल्याकडे आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली मजबूत भारत या ठिकाणी काम करतोय. आता मोदीजी विचारत नाहीत, डायरेक्ट सर्जिकल स्ट्राईक करतात, घुसून पाकिस्तानमध्ये लोकांना त्यांची जागा दाखवण्याचं काम करतात. हे प्रधानमंत्र्याचं काम आहे. असा प्रधानमंत्री आपल्याला लाभलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की येत्या कर्नाटकमध्ये काय होणार आहे पुढे मला माहित नाही, या निवडणुकीनंतर हा तर तो महापौर पण 2.5 वर्षाचा असतो. असं सरकार चालतं का? असं देश चालतो? आणि म्हणून या देशाला वाचवायसाठी आपल्याला मोदींना प्रधानमंत्री करावंच लागेल. या देशातली लोकशाही वाचवण्यासाठी आपल्याला आणि अधिक समृद्ध करण्यासाठी मोदींनाच प्रधानमंत्री करावं लागेल. या देशाची पत जगात वाढवण्यासाठी मोदीजींनाच प्रधानमंत्री करावं लागेल. मी आपल्याला फक्त एक उदाहरण देतो आणि माझं भाषण संपवतो. मी जेव्हा दावोसला गेलो होतो स्वित्झर्लंडमध्ये, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये तिकडे गेलो, मला खूप देशाचे राष्ट्रपती, प्रधानमंत्री भेटले, मंत्री भेटले.
आणि आमच्या राज्यासाठी त्यांनी मोठी इन्व्हेस्टमेंट दिली, परंतु मोदीजींच्या बाबतीमध्ये त्यांनी एवढा आदरयुक्त सन्मान दाखवला की माझा देखील ऊर भरून आला. अरे आपला प्रधानमंत्री साता समुद्रा पलीकडे पण लोकप्रियतेच्या उत्तुंग शिखरावर बसलेला आहे. जगामध्ये नंबर 1 ची लोकप्रियता लाभलेला कोण? मोदी साहेब. हे आपण भाग्यवान आहोत की आज आपल्या देशाचा प्रधानमंत्री देशात नाही जगात लोकप्रिय आहे. आणि म्हणून आपल्याला एवढंच मी सांगतो, आपल्याकडे विकास आहे, त्यांच्याकडे काय विनाश, खऱ्या अर्थाने दुसरं काही नाहीये. आणि म्हणून आज आपल्याला येत्या किती 7 तारखेला आहे ना, 7 तारखेला मतदान आहे. या दिवशी बघा मतदान जास्त झालं पाहिजे. आपले बूथ प्रमुख, गट प्रमुख, आपले कार्यकर्ते तुमच्याकडे काय म्हणतात माहित नाही मला, या सर्वांना माझी विनंती आहे, कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, कडक उन्हाळा आहे, पण या उन्हाळ्यात देखील आपल्याला मतदान आपलं हक्काचं जास्तीत जास्त मतदान आपलं काढणं गरजेचं आहे. आणि आपल्याला मतदानाची टक्केवारी वाढवायची असेल तर कार्यकर्त्यांनी मेहनत घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून या 7 तारखेला आपल्या विश्वेश्वर हेगडे यांना मत म्हणजे ते डायरेक्ट कोणाला मिळतं? मोदीजींना. आपल्या कमळाला मत म्हणजे मोदीजींना मत, तुमच्या भारतीय जनता पार्टीला मत म्हणजे मोदीजींना मत. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय की मोदीजींचे हात बळकट करायचे असतील, 400 पार हा त्यांचा निर्धार पूर्ण करायचा असेल तर तुम्हाला या मतदारसंघातून देखील आपल्याला आपले विश्वेश्वर हेगडे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावं लागेल. कारण यापूर्वी तुम्ही आपल्या विठ्ठलराव हलगेकर यांना 55,000चा लीड दिलेला आहे. 55,000चा लीड आता तुम्हाला डबल करायचा आहे आणि हेगडे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा, एवढीच आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. जय हिंद, जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.